अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्या वेळेस सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. ती म्हणजेच काय, तर कुटुंबातील प्रत्येक स्त्रीनी ह्या गोष्टी किंवा हे उपाय करायचे आहेत जे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत. अतिशय प्रभावशाली आहेत आणि मी तुम्हाला 100% गॅरंटी शाश्वती देते की नक्कीच तुम्ही जर या ज्या काही गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे व्हिडिओमध्ये किंवा उपाय सांगणार आहेत ते जर तुम्ही मनोभावे श्रद्धेने नियमितपणे जर केले तर ज्या काही सांसारिक अडचणी भेडसावत आहेत स्त्रियांना, घरातल्या कुलस्त्रीला, ज्या मी सांगेलच पुढे, त्या समस्यांमधून त्या त्रासातून त्यांची कायमस्वरूपी 100% सुटका किंवा मुक्ती होणार आहे. असेही उपाय असणार आहेत. आपल्या केंद्रातील मार्गदर्शनाप्रमाणेच तुम्हाला हे उपाय मी शेअर करणार आहे आजचे. त्याच्यामुळेच नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आता आपल्याला माहिती आहे ना, घरातल्या प्रत्येक स्त्रीला म्हणजे माझ्यापासून ते प्रत्येक घरातल्या कुटुंबातील स्त्रीला एक कुठली ना कुठली समस्या भेडसावत असते. त्या मी समस्या तुम्हाला सांगते. म्हणजे प्रत्येक गृहिणीला ह्या समस्या असतातच. त्या म्हणजेच काय, घरामध्ये हट्टी तापट मुलं असणे, न ऐकणारे मुलं असणे, अभ्यास न करणारे मुलं असणे, उलट बोलणारे, उलट उत्तर देणारे असे काही मुलं घरामध्ये असतात. आणि कसं असतं, मुलं हे आपल्या आईसोबत जास्तीत जास्त वेळ घालवत असतात दिवसभरामध्ये. खूप जास्त वेळ जो आहे तो आईसोबत असतो, घरातल्या स्त्रियांसोबत मुलांचा असतो. त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की बा किती म्हणजे मुलांना सांभाळणं, त्यांच्या कलेने त्या गोष्टी घेणं किती अवघड असतं, त्यांच्या मनाप्रमाणे वागणं किंवा न वागणं खूप अवघड गोष्ट असते मूल सांभाळणं म्हणजे एका आईसाठी किंवा स्त्रीसाठी. तर ह्या अशा काही गोष्टी, ही एक समस्या असते जी घरातल्या प्रत्येक स्त्रीला असते. मुलं अभ्यास करत नाही, ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, ती एक. दुसरी गोष्ट जी आहे म्हणजे घरातले जे काही पुरुष मंडळी आहेत त्यांच्या बाबतीत सुद्धा स्त्रियांना खूप जास्त प्रमाणामध्ये समस्या किंवा अडचणी किंवा त्रास असतो. तो म्हणजेच काय, तर बा म्हणजे जर समजा काही अत्याचार होत असेल घरामध्ये पुरुषांकडून स्त्रियांवरती, किंवा जे काही घरातले पुरुष मंडळी आहेत किंवा वयात आलेली मुलं आहेत जी ऐकत नाहीत, व्यसनाच्या आहारी गेलेली आहेत, मग त्याच्यामध्ये व्यसनामध्ये सगळंच आलं, मद्यपान आलं, सिगरेट ओढणं आलं, किंवा खूप जास्त प्रमाणामध्ये नॉनव्हेज मांसाहार करत आहेत, घरामध्ये कोणाचं ऐकत नाहीत. पुरुष मंडळी सुद्धा असे आहेत की जे घरामध्ये कोणाचंच ऐकत नाही, वयात आलेली मुलं सुद्धा आहेत, मुली सुद्धा आहेत जे आई वडिलांचं ऐकत नाही, मनाप्रमाणेच वागायचं असं त्यांना, कुठल्याही गोष्टीमध्ये आई वडिलांचं मत घ्यायचं नाही, त्यांच्या मनाप्रमाणेच ते फ्रीडम लाईफ जगायचं असतं. आणि घरातले जे काही पुरुष मंडळी असतात ते फक्त काय करतात बा, मी म्हणेल तीच पूर्व दिशा, असे पण काही जण असतात. त्यांच्यामुळे ते कुठल्याच बाबतीत स्त्रियांचं ऐकून घेत नाही, अशा काही समस्या असतात. आणि काय काय कधी कधी काय होतं की काही काही पुरुष मंडळींना किंवा मुलांना काही जुगाराचा किंवा कुठल्या तरी नाही त्या गोष्टींचा, पत्त्यांचा नाद असतो. त्याच्यामुळे काय होतं, जो काही पगार पाणी ते कमवून आणतात ते महिना अखेरीस किंवा पहिल्या तारखेला ते तिकडेच उडवून टाकतात आणि घरामध्ये पैसा काही टिकत नाही, पैसा काही येत नाही, त्यांच्या व्यसनावरती जातो, सगळ्या त्या गोष्टींवरती जातो. किंवा आजकालची मुलं आहेत कॉलेज लाईफमधले, ते सुद्धा ऐकत नाहीत. पाहिजे म्हणजे एखादी गोष्ट पाहिजेच असते आणि त्याच्यावरती भरमसाठ खर्च करणे, म्हणजे माझ्या फ्रेंड्सकडे आहे तर माझ्याकडे पण ती असायलाच हवी, अशी आजकालची लहान पोरांपासून वृत्ती आहे. मी खरंच सांगते.
त्याच्यामुळेच अशा काही ज्या समस्या आहेत ज्या घरातल्या स्त्रियांना भेडसावतातच, खरं सांगते म्हणजे तुम्ही माझ्या मतापासून ज्या काही स्त्रिया आता ज्या काही महिला मंडळी आहेत जे कोणी हा व्हिडिओ पाहते ते नक्कीच सहमत असालच. मी खरं सांगते, घरातल्या स्त्रियांना ह्याच समस्या असतात. सततचं घरामध्ये आजारपण असणे, स्वतः सुद्धा स्त्रिया जर आजारपण असेल एखादं त्याने कंटाळून गेलेले आहेत, असे काही स्त्रियांना सुद्धा स्वतःला समस्या असतात. किंवा पुरुष मंडळी असतील घरामध्ये किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांचे आजारपण संपता संपत नाही आहे, त्यातून काही त्यांना म्हणजे योग्य तो उपचार मिळत नाही आहे किंवा ते नीट होत नाही आहे, ते आजारातून बाहेर पडतच नाही आहेत, अशा पण काही समस्या असतात. त्यामुळे याच्यातून तुम्हाला कळालं असेल की घरातल्या प्रत्येक कुटुंबातील स्त्रियांना याच्यापैकी काही ना काहीतरी समस्या असतेच. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक उपाय किंवा सेवा सांगणार आहे, ती म्हणजेच काय, तर आता मी तुम्हाला सांगते की आपले परमपूज्य गुरुमाऊली त्यांच्या वेळोवेळी मार्गदर्शनामधून आपल्याला सांगत असतात बघा की जर नक्कीच तुमच्या म्हणजे घरातल्या कुटुंबातील स्त्रियांना जर नक्कीच आपल्या घरामध्ये पैसा पाणी टिकावा, जी काही घरामध्ये लक्ष्मी येते आहे ती लक्ष्मी टिकावी, चिरकाल टिकावी आणि महिना अखेरीसपर्यंत आपले म्हणजे सगळे काही खर्च वगैरे सगळे EMI जे काही असतील ते सगळे जाऊन पैशांची बचत व्हावी, घरामध्ये धान्य टिकावं जर नक्कीच वाटत असेल आणि आपल्या घराची संसाराची भरभराट व्हावी जर वाटत असेल तर नक्कीच घरातल्या प्रत्येक स्त्रीनी प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला, दर पौर्णिमेला श्री सत्यनारायण महाराजांचं पूजन हे करायलाच पाहिजे घरच्या घरी. माझा व्हिडिओ आहेच, याच्या आधी मी टाकला आहे चॅनलवरती, तुम्ही बघू शकता की सत्यनारायण पूजन दर पौर्णिमेला घरच्या घरी आपण कशा प्रकारे करू शकतो हे त्यातून तुम्हाला कळून जाईल. साधी सोपी मांडणी असते, जी काही सत्यनारायण महाराजांची पोथी असते ती तुम्हाला दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातून भेटून जाईल. तुम्हाला स्क्रीनवर मी सगळं शेअर करतेच आहे, पोथी कोणती आहे ती पोथी तुम्हाला आणि पूजा पण कशी मांडायची ती सगळे स्क्रीनवर तुम्हाला दिसून जाईल. ती मी माझ्या घरात मांडते दर महिन्याच्या पौर्णिमेला. आणि हो, जे काही उपाय सांगते आहे, जे काही सेवा सांगते आहे तुम्हाला मी आज व्हिडिओमध्ये, त्या मी सगळ्या सेवा स्वतः करते, सगळ्या गोष्टी मी करते, त्याच्यामुळे तुमच्यासोबत शेअर करते आहे. त्यातून मला खूप छान अनुभव आलेला आहे, येत आहे आणि येणारच, मला पूर्ण विश्वास आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण म्हणजे घरातल्या प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक कुटुंबातल्या स्त्रीने सुखी असावं, समाधानी असावं असं मला वाटतं, आनंदी असावं. जे काही कुठल्या समस्या आहेत, त्रास आहे त्यातून त्यांना नक्कीच बाहेर पडता येईल अशा या उपायाने सेवा आहेत. तर नक्कीच पहिली गोष्ट तुम्हाला कळली असेल, जी स्त्रियांनी आणि आवर्जून पुरुष मंडळी याच्यामध्ये लक्ष घालणार नाहीत. मी खरंच सांगते, ज्या काही आपण सेवा उपाय करतो ना, पुरुष मंडळी काहीच जास्त लक्ष घालू शकत नाही, कारण त्यांचे काम आहे, धावपळ आहे, त्यातून त्यांना वेळ भेटणार नाही. त्यामुळे घरातल्या स्त्रीनेच खमकीने उभं राहायचं आहे आणि कंबर कसून या सगळ्या सेवा उपाय करायचे आहेत जे आपल्या केंद्रातून मार्गदर्शनातून आपल्याला कळत असतात. पहिली तुम्हाला सांगितली, घरामध्ये धनधान्य सुख समृद्धी नांदण्यासाठी, आलेला पैसा टिकण्यासाठी, पगार पाणी टिकण्यासाठी, वायफट कुठेही खर्च होऊ नये असं जर वाटत असेल, भरभराट व्हावी असं वाटत असेल तर नक्कीच प्रत्येक प्रतिपौर्णिमेला महिन्याच्या श्री सत्यनारायणाचे पूजन हे करायलाच पाहिजे.
दुसरी गोष्ट जी आहे म्हणजे ती जी दुसरी समस्या खूप जास्त घरातल्या स्त्रियांना भेडसावते ती म्हणजे काय, घरामध्ये हट्टी तापट मुलं असणे, न ऐकणारे मुलं असणे, व्यसनाधीन, खूप व्यसन आजकाल खूप प्रमाणात वाढत चाललेलं आहे. अक्षरशः रस्त्यावरती अक्षरशः पुरुष मंडळी दारू पिऊन पडलेले असतात दिवस दिवस, त्यांना काही सूद नसते. अक्षरशः मला सुद्धा हे दृश्य दिसतात. त्याच्यामुळे सांगते आहे की बा वयात आलेली मुलं सुद्धा, कॉलेजची मुलं सुद्धा आजकाल नाही नाही ते व्यसन करायला लागले आहेत. या तुम्हालाही वाटत असेल की आपल्या कुटुंबातील जर पुरुष मंडळी असेल किंवा कुठलीही व्यक्ती असेल की या व्यसनाचे जास्त आहारी जाऊ नये किंवा आहे तिचं जे व्यसन आहे त्यातून त्याची सुटका व्हावी, त्यातून ते बाहेर पडावे जर वाटत असेल तुम्हाला तर नक्की सांगते, घरातल्या प्रत्येक स्त्रीने काय करायचं आहे, आपल्या देव्हाऱ्यामध्ये रुद्रयंत्र घेऊन यायचं आहे. रुद्रयंत्र तुम्हाला माहिती असेल, आता मी तुम्हाला स्क्रीनवरती दिसून जाईल रुद्रयंत्र कसं असतं. आता मी तुम्हाला माझ्या घरात देवघरामध्ये सुद्धा स्थापित मी केलेलं आहे श्रीयंत्र, रुद्रयंत्र, कुबेरयंत्र माझ्या देव्हाऱ्यात आहे. पण मी आता काय सकाळी सकाळी पूजा केलेली आहे, याच्यामुळे मी ते आता उचलून हातामध्ये घेऊन दाखवू शकत नाही इथे, पण नक्कीच मी तुम्हाला ते स्क्रीनवर दिसून जाईल सगळे फोटोज वगैरे, रुद्रयंत्र काय असतं, श्रीयंत्र काय असतं, कुबेरयंत्र काय असतं ते. तर नक्कीच मी अजून एक गोष्ट नोटीस करेल इथे, जर नक्कीच आपल्या देव्हाऱ्यामध्ये कुबेर यंत्र, श्रीयंत्र आणि महामृत्युंजय यंत्र म्हणजेच रुद्रयंत्र जर असेल तर कुठल्याही प्रकारच्या आर्थिक व्यसनाधीन किंवा कुठल्याही प्रकारच्या हट्टी तापट असेल किंवा कुठल्याही प्रकारची तुमच्याला आर्थिक समस्या असेल, भरभराट होत नाही, हे पैसा पाणी टिकत नाही, तर नक्कीच हे तीन जे यंत्र आहेत ते तीन यंत्र प्रत्येकाच्या देवघरामध्ये स्थापित झालेच पाहिजे. आता हे यंत्र कुठे भेटतील तुम्हाला, तर दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राच्या मठामध्ये तुम्हाला जायचं आहे, केंद्रात जायचं आहे. तिथे एक शॉप असतं, दुकान असतं, तिथे ते सिद्ध केलेले यंत्र भेटत आहेत, तिथूनच घ्या. कारण की कुठल्याही धार्मिक स्थळ दुकानातून जर तुम्ही बाहेरच्या घेतलं तर ते नक्कीच तुम्हाला तेवढा फळ देतील याची मी गॅरंटी देऊ शकत नाही. त्याच्यामुळे कुठलेही यंत्र देवघरात स्थापित करताना ते आधी विचारपूस करून म्हणजे चौकशी करा की ते सिद्ध केलेले आहेत का. म्हणूनच सांगते, सरळ साधा सोपा आहे, आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राच्या शॉपमधूनच हे यंत्र मागवून घ्या, तिथून घ्या. जरा थोडे कष्ट पडतील पण शोधा दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र कुठे आहे, तिथूनच ते यंत्र घ्यावे आणि घरात आपल्या स्थापित करावे. तरी तुम्हाला आता सांगते की बा आपल्या घरामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे व्यसनाधीन हट्टी तापट व्यक्ती, कुठल्याही प्रकारचा व्यसन असू दे, कुठल्याही प्रकारचं व्यसन असू दे, म्हणजे बाहेरचा म्हणजे बाहेरच्या महापुरुष मंडळींना बाहेरच्या एखाद्या बाईचा नाद असेल किंवा जुगार असेल किंवा कुठल्याही गोष्टींचं व्यसन असेल, कुठल्याही गोष्टीचं व्यसन असेल, ते व्यसन 100% नाही 1000% सोडण्याचं काम हे या रुद्रयंत्र करू शकतं. कसं, तर काय करायचं आहे, संकल्पयुक्त सेवा करायची. जर खरंच आपल्या घरातली व्यक्ती खूप व्यसनाच्या आहारी गेली आहे, तिचं व्यसन म्हणजे सहनशीलतेच्या पलीकडे गेलं आहे आणि ती व्यसन करून घरी आल्यावर व्यक्ती आदळआपट करते, नाही नाही ते बरळते, सगळ्या घराचं म्हणजे हे करून ठेवलं आहे खेळखंडोबा त्या व्यक्तीने व्यसनामुळे, तर नक्कीच घरातल्या स्त्रीने काय करायचं आहे, सोमवारी ही सेवा चालू करायची. आता सोमवारी सेवा काय करायचं, संकल्प करायचा, महादेवांना आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना विनंती करायची आपल्या घरातल्या देव्हाऱ्यासमोर बसून, आणि विनंती केल्यानंतर म्हणजे संकल्प सरळ करायचा. संकल्प तुम्हाला माहिती आहे कसा करायचा असतो, त्याच्यामध्ये संकल्प सांगून तुमचा जी काही इच्छा आहे की या या व्यक्तीचं व्यसन सुटावं, ते व्यसन सोडण्यासाठी मी ही 40 दिवसांची सेवा करते आहे. बरोबर 40 दिवसापर्यंत तुम्हाला रुद्रयंत्रावरती श्री महामृत्युंजय यंत्र आणि शिवमहिम्न स्तोत्र हे म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे महादेवाच्या रुद्रयंत्रावरती, जे महामृत्युंजय यंत्र आहे त्याच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. रोज 40 दिवस संकल्प केल्यापासून 40 दिवसापर्यंत तुम्हाला हे रोज तीर्थ बनवायचं आहे. आणि ते तीर्थ तयार झाल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, जी कोणी व्यसन करणारी व्यक्ती आहे ती काही सरळ साध्यापर्यंत हे तीर्थ घेणार नाही, कारण की तिला माहिती आहे, असं वाटतं की बाई काय मला बायको पिऊ घालते किंवा काय करते माझ्यावरती जाळतोडणार. त्याच्यामुळे काय करायचं, ते जे तीर्थ आहे त्या व्यक्तीने सरळ पद्धतीने घेतलं तर ठीक आहे, मुलांनी घेतलं, हट्टी तापट मुलांनी जर सरळ पद्धतीने घेतलं तर ठीक आहे, नाहीतर त्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये, जेवणामध्ये, चहामध्ये किंवा जिथे तुमचा हंडा किंवा माठ असतो पाण्याचा त्याच्यामध्ये तुम्ही ते तीर्थ टाकून द्या आणि त्याच्याद्वारे तुम्ही ते त्यांच्या पिण्यामध्ये त्यांच्या शरीरामध्ये निघून म्हणजे चाललं जाईल. अशा प्रकारे तुम्हाला खरं सांगते, मनोभावे श्रद्धेने ही सेवा करा, कारण की प्रत्येक कुटुंबामध्ये ही व्यसनाधीन तर व्यक्ती एक ना एक असतेच, कुठलं ना कुठेतरी व्यसन असतं, ते सुटता सुटत नाही. त्यासाठी ही सेवा खूप प्रभावशाली ठरणारी आहे. म्हणून सांगते आहे की बा रुद्रयंत्र आपल्या देवघरामध्ये असावंच, कारण की रुद्रयंत्र जर आपल्या घरामध्ये असेल तर कुठल्याही प्रकारचा आजार पण असू दे, कुठल्याही प्रकारचं व्यसन असू दे, कुठल्याही प्रकारचे हट्टी तापट मुलं मुली असू दे, ते नीट होतात म्हणजे होतातच. 100% गुरुमाऊलींनी सांगितलेला शब्द आहे हा. 40 दिवस ही सेवा करायची, सुंठे वाचून खोकला जाणार एवढी तुम्हाला गॅरंटी देऊ शकते या रुद्रयंत्रावरती अभिषेक केल्याने. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय, अजून एक तुम्हाला दर पौर्णिमेला मी आर्थिक प्रगतीसाठी किंवा डोक्यावरचं कर्ज फिटण्यासाठी जे काही तुम्हाला सांगितलं की प्रति पौर्णिमेला अशी सत्यनारायणाचं पूजन करायला पाहिजे, ती तर एक सेवा आहेच. परत आपल्या देवघरामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र हे स्थापित पाहिजेच. हे दोन यंत्र जर असतील नक्कीच तुमच्या घरामध्ये आर्थिक प्रगती ही होणार म्हणजे होणारच. आर्थिक प्रगतीचे मार्ग तुम्हाला सापडतील वेळोवेळी आणि तुमची भरभराट सुख समृद्धीदायक हे कुटुंब सदैव राहणार, हे मी तुम्हाला शाश्वती देते. मला स्वतःला अनुभव आहे. गेल्या ते आता मी 8 ते 9 ते 10 वर्षापासून आता हे सत्यनारायण पूजन घरामध्ये करते आहे. श्रीयंत्र माझ्या घरामध्ये स्थापित आहे. वेळोवेळी प्रत्येक म्हणजे महिन्याला पौर्णिमा असेल, मंगळवार असेल, शुक्रवार असेल, या दिवशी आपण त्या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे श्री सूक्तांचं पठण करून. या सगळ्या सेवा करत चला. घरातल्या स्त्रियांनी वेळ काढावाच लागेल, कारण की तुम्हाला ज्या काही संसारिक अडचणी आहेत, समस्या आहेत, त्यातून जर बाहेर पडायचं असेल, घराची भरभराट व्हावी जर वाटत असेल, आपल्या घरातलं कुटुंबातील व्यक्ती ही नीट राहावी, निर्व्यसनी राहावी आणि तिची जे काही म्हणजे सगळं आयुष्य आहे ते व्यवस्थित सुरळीत राहावं असं वाटत असेल तर नक्कीच घरातल्या स्त्रियांनी जे काही तुम्हाला सांगितलं आहे मी उपाय, श्रीयंत्र असेल किंवा कुबेर यंत्र असेल आणि रुद्रयंत्र, हे यंत्र देवघरात स्थापित करा आणि प्रति पौर्णिमेला सत्यनारायण पूजन हे झालंच पाहिजे. वेळोवेळी श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुमार्चन करणे, त्याच्यावरती जे काही सेवा आहेत श्रीयंत्रावरती रोज संध्याकाळी तुम्हाला 16 वेळेस पुरुष 16 वेळेस तुम्हाला म्हणजे रोजच्या रोज तुम्ही पण श्रीयंत्र फक्त स्थापित करून जमणार नाही, त्याच्यावरती वेळोवेळी तुम्हाला कुंकुमार्चन करावं लागेल आणि रोज संध्याकाळी दिवे लागल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, 16 वेळेस तुम्हाला श्री विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळेस महालक्ष्मी गायत्री मंत्र, नंतर 16 वेळेस तुम्हाला कमलात्मक मंत्र आणि 16 वेळेस तुम्हाला कुबेर मंत्र हे म्हणायचं आहे. आणि एकदा व्यंकटेश स्तोत्र जे काही आहे, जे नित्यसेवेच्या पोथीमध्ये 15 ओव्यांचं आहे ते पण म्हणू शकता, संस्कृतमध्ये आहे ते पण म्हणू शकता. म्हणून सांगते की सगळ्या सेवा करत चला. असं नका समजू की मी तुम्हाला भरपूर साऱ्या सेवा सांगितल्या आहेत, नाही, या सगळ्या सेवा मी करते, वेळात वेळ काढून करते. मला पण संसार आहे, मुलगी आहे, म्हणजे मिस्टरांचा जॉब आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तरी पण मी वेळ काढून या सगळ्या गोष्टी करते, कारण की मला माहिती आहे परमपूज्य गुरुमाऊलींवर माझा विश्वास आहे, स्वामी समर्थ महाराजांवरती माझा विश्वास आहे. त्याच्यामुळेच आज सगळं काही स्वामींच्या कृपेने सगळं काही सुरळीत चालू आहे, सगळं काही समस्या विरहित सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये चालू आहेत. त्याचा अनुभव नक्की तुम्ही सुद्धा घ्यावा अशी माझी विनंती आहे. आणि आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.